Spardhaparisha digital study, सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दिनविशेष आणि चालू घडामोडी. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. अठराशे चव्वेचाळीस डॉमिनिकन रिपब्लिकला हैतीपासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणीसशे ब्रिटनमध्ये मजूर पक्षाची लेबर पार्टी स्थापना. एकोणीसशे एक्कावन्न अमेरिकेच्या राज्यघटनेत एकविसावा बदल करण्यात आला. यानुसार राष्ट्राध्यक्षपदाचा कालावधी जास्तीत जास्त आठ वर्षे ठेवण्यात आला. एकोणीसशे सत्त्याऐंशी मराठी राजभाषा दिनाची सुरुवात. एकोणीसशे नव्याण्णव नायजेरियामध्ये पंधरा वर्षांच्या लष्करी राजवटीचा अंत होऊन अध्यक्षीय निवडणूक पार पडली. दोन हजार एक आकाश या देशी बनावटीच्या क्षेपणास्त्राची चंडीपूर येथे यशस्वी चाचणी. जन्मदिवस. अठराशे सात अमेरिकन कवी आणि नाटककार एच डब्ल्यू लॉंगफेलो. अठराशे चौऱ्याण्णव जर्मन रसायनशास्त्रज्ञ कार्ल शमेट. अठराशे नव्याण्णव इन्सुलिनचे सह शोधक चार्ल्स हर्बर्ट बेस्ट. एकोणीसशे बारा ज्ञानपीठ पुरस्कार विजेते मराठी कवी, लेखक आणि नाटककार विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज. एकोणीसशे पंचवीस टोयोटा मोटर कॉर्पोरेशनचे अध्यक्ष शोइचिरो टोयोडा. एकोणीसशे सव्वीस मराठी आणि हिंदी लेखिका ज्योत्स्ना देवधर. एकोणीसशे बत्तीस ब्रिटिश अमेरिकन अभिनेत्री एलिझाबेथ टेलर. एकोणीसशे शहाऐंशी भारतीय हॉकीपटू संदीप सिंग. मृत्यू दिवस. अठराशे ब्याण्णव लुई वुत्तोन फॅशन कंपनीचे संस्थापक लुई वुत्तोन. अठराशे चौऱ्याण्णव जर्मन रसायनशास्त्रज्ञ कार्ल शमेट. एकोणीसशे एकतीस थोर स्वातंत्र्यसैनिक चंद्रशेखर आझाद यांनी इंग्रजांच्या तावडीत सापडण्याऐवजी स्वतःवर गोळी झाडून बलिदान दिले. एकोणीसशे छत्तीस नोबेल पारितोषिक विजेते शास्त्रज्ञ इव्हान पावलॉव्ह. एकोणीसशे छप्पन्न भारतीय वकील आणि राजकारणी गणेश वासुदेव मावळणकर. एकोणीसशे सत्त्याऐंशी अभिनेते, दिग्दर्शक आणि संपादक आदी मर्झबान. एकोणीसशे सत्त्याण्णव गीतकार इंदिवर श्यामलाल बाबूराय. दोन हजार दहा समाजसेवक नानाजी देशमुख. दोन हजार बारा प्रसिद्ध मृदंगवादक वेल्लोर जी रामभद्रन. विशेष दिवस. एक मराठी राजभाषा दिन. प्रख्यात मराठी साहित्यिक विष्णू वामन शिरवाडकर कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवसानिमित्त महाराष्ट्रात मराठी भाषा दिन साजरा केला जातो. दोन जागतिक दुग्धशाळा दिन, वर्ल्ड गो डे. सामाजिक कार्य करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी दोन हजार चौदा पासून हा दिवस आंतरराष्ट्रीय पातळीवर साजरा केला जातो. तीन आंतरराष्ट्रीय ध्रुवीय अस्वल दिन, इंटरनॅशनल पोलर बेअर डे. ध्रुवीय अस्वलांच्या संरक्षणाबाबत जागरूकता वाढवण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो.
सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. अर्थव्यवस्था आणि वित्तीय घडामोडी. एक. व्हर्च्युअल डिजिटल मालमत्ता व्ही डी ए कर प्रणालीत बदल. भारत सरकारने क्रिप्टोकरन्सीचा गैरवापर टाळण्यासाठी व्ही डी एला अघोषित उत्पन्न म्हणून वर्गीकृत केले. दोन. भारत I P ओमध्ये आघाडीवर. Air global I P O traders दोन हजार चोवीस अहवालानुसार दोन हजार चोवीसमध्ये भारतात तीनशे सदतीस I P O झाले आणि एकोणीस पूर्णांक नऊ दशांश अब्ज डॉलर भांडवल उभारले. तीन. आर बी आय वित्तीय साक्षरता सप्ताह चोवीस ते फेब्रुवारी अठ्ठावीस दरम्यान आयोजित. दोन. आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय परिषदा. एक. प्राचीन टी हॉर्स रोडवर चीनचा भर. चीनच्या राजदूतांनी तिबेटमार्गे भारत चीन देवाणघेवाणीच्या ऐतिहासिक मार्गावर प्रकाश टाकला. दोन. प्रकृती दोन हजार पंचवीस आंतरराष्ट्रीय परिषद कार्बन मार्केट्स ऊर्जा कार्यक्षमता ब्युरो बी द्वारे नवी दिल्ली येथे आयोजित. तीन. सीओपी सोळा जैवविविधता परिषद सी बी डी रोम, इटली येथे पंचवीस ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान आयोजित. चार. ए आर डी ओ परिषद. भारताने ग्रामीण विकासासाठी अन्न सुरक्षा, हवामान लवचिकता आणि डिजिटल सक्षमीकरणावर भर दिला. तीन. न्याय आणि कायदे. एक. सर्वोच्च न्यायालयाने लोकपाल आदेशावर स्थगिती दिली. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना लोकसेवक बनवण्याच्या आदेशाला स्थगिती. चार. संरक्षण आणि युद्ध सराव. एक. भारत जपान धर्म संरक्षक युद्ध सराव सुरू. दोन. भारत बांगलादेश नवीन बॉर्डरलाईन स्थापनेचा निर्णय. तीन. सागर कवच सुरक्षा अभ्यास आंध्र प्रदेशात आयोजित. पाच. पुरस्कार आणि सन्मान. एक. छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत पुरस्कार, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या गीताला मान्यता. दोन. C E O of the year world पुरस्कार, समीर कनोडिया यांना सन्मान. तीन. राष्ट्रीय धन्वंतरी पुरस्कार आयुष मंत्रालयाने प्रदान केले. सहा. क्रीडा क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. एक. एकाहत्तरावी वरिष्ठ राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा, विजेता सर्व्हिसेस, आयोजन ओडिशा. दोन. आशिया स्नूकर चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस, विजेता पंकज अडवाणी. तीन. सिडनी क्लासिक दोन हजार पंचवीस, विजेता सौरभ घोषाल. सात. इतर महत्त्वाच्या घडामोडी. एक. ॲडव्हान्टेज असम दोन पूर्णांक शून्य दशांश समिट गुवाहाटी येथे आयोजन. दोन. महाराष्ट्रात पहिले अंडरवॉटर संग्रहालय आणि कृत्रिम रीफ उभारले गेले. तीन. Green Transition Alliance India G T A I Bharat आणि डेन्मार्कने सुरू केले. आठ. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. एक. महाराष्ट्र पंचायत राज समिती अध्यक्ष संतोष दानवे. दोन. सार्वजनिक उपक्रम समिती अध्यक्ष राहुल खोल. तीन. विशेष हक्क समिती अध्यक्ष राम कदम.